संघर्षातून अस्तित्व निर्माण झाले की आयुष्य जगण्यात एक वेगळीच रुबाब असतो. रुबाब हा विकत घेता येत नाही आणि तो दाखवता पण येत नाही. तो सिद्ध होतो तुमच्यासारख्या व्यक्तिमत्वातून. नमस्कार सर, मी तुमचा फॅन, चाहता सौरभ. मला तुमच्या व्यक्तिमत्वातील सर्वात आवडणारा आयाम, that is dimension, म्हणजे तुमची लेखणी. तुम्ही लिहिलेल्या नाटकांबद्दल किंवा तुम्ही प्रस्तुत केलेली नाटकं म्हणजे विचारांनी स्वतंत्र आणि संस्कारांनी बंदिस्त अशी कलाकृती. खरं म्हणजे अगदी लहानपणापासूनच मी तुमची नाटकं बघतोय. खरं तर याचं श्रेय मी माझ्या आईबाबांना देणार, कारण तेच मला ही सर्व नाटकं आवर्जून बघायला घेऊन यायची. मला आठवतं, हा खेळ सावल्यांचा हे नाटक बघण्यासाठी आई बाबा नागभीडवरून नवरगावला भर थंडीमध्ये आले होते. तेव्हा मला प्रश्न पडलेला होता की या नाट्यमंडळाच्या कलाकृतीमध्ये काय बरं असं असेल. त्यानंतर नागभीड येथे मी माझं कुंकू मीच पुसलं हे नाटक बघितलं आणि हे नाटक बघून मी खूप नाराज झालो. पुढील 3-4 दिवस तेच नाटक माझ्या डोक्यामध्ये घर करून राहिलं व मी उदास राहिलो. नंतर आत्महत्या नाटक बघून पण मी हाच अनुभव घेतला. मला नेहमी एकच प्रश्न पडायचा की मी यांची नाटकं बघून असं उदास का बरं होत असेल. कालांतराने मला पुस्तके वाचण्याचा छंद जडला आणि एक दिवस असेच पुस्तक चाळता चाळता माझ्या लक्षात आलं की जेव्हा एक उत्कृष्ट लेखकाच्या लेखणीतून जेव्हा बहारदार अशी कलाकृती जन्म घेते आणि त्या कलाकृतीला न्याय देणारी पालकरूपी नाट्यमंडळं संस्काररूपी सादरीकरण करतात, तेव्हा त्या दगडातून नटराजाची मूर्ती घडते व ती कलाकृती अजरामर होत असते. आता माझ्या नजरेत ते लेखक म्हणजे Sadanand Borkar, ते नाट्यमंडळ म्हणजे श्री व्यंकटेश नाट्यमंडळ आणि तुम्ही सादर केलेले प्रत्येक नाटक म्हणजे ती अजरामर कलाकृती. मला कळले मी नाटक पाहिल्यानंतर 4-5 दिवस उदास का असतो, कारण ते तुमच्या उत्कृष्ट सादरीकरणामुळेच. तुम्हाला या क्षेत्रामध्ये वारसा मिळाला असेलही, पण तुम्ही स्वतः अभ्यास करून हातात लेखणी घेऊन जे काही तुम्ही स्वतःला सिद्ध करण्याचा संघर्ष करत आनंदी असे सदानंदी अस्तित्व निर्माण करत जो काही कलाकाररूपी रुबाब निर्माण केलात, त्याबद्दल तुमच्या आईबाबांना, परिवाराला काय अभिमान वाटत असेल हे शब्दात नक्कीच मांडता येणार नाही. माझे पुणेरी मित्र जेव्हा नाट्यकलेबद्दल बोलतात तेव्हा मी अभिमानाने त्यांना सांगत असतो की आमच्याकडे पण एक असे नाट्यमंडळ आहे जे पुणेरी नाटकांना नक्कीच तोड देऊ शकते. खरंच तुमच्याकडे बघून खूप भारी वाटतं. तुमच्यामधील बघितलेली दुसरी क्वालिटी म्हणजे एक उत्तम नेतृत्व तुमच्यामध्ये आहे. मी बऱ्याच नाटकांमध्ये बघितले आहे, तुमचा प्रवेश हा बऱ्याच उशिरा असतो. तसेच तुम्ही कलाकारांची ओळख सांगताना स्वतःचे नाव सर्वात शेवटी घेता, जसे की आणि Sadanand Borkar. तुम्ही स्वतः लेखक, दिग्दर्शक, निर्माता असूनसुद्धा स्वतःचे नाव शेवटी घेता. हे करायलासुद्धा खूप मोठं मन लागतं, जे तुमच्याकडे आहे. म्हणूनच तुम्ही सदा आनंदी आहात. एक उत्तम दिग्दर्शक, पारखी नजर आणि कृती बांधणी हे तुम्हीच करू शकता. तेव्हा कुठे कीबोर्ड वाजविणारा मुलगा भल्ला आणि कलेक्टर बाबा बनून नाटकसुद्धा गाजवतो. सदानंद सर नेतृत्व करत असतील तर कलेक्टर बाबांचे भक्तगणसुद्धा <clears throat> श्रोत्यांचे लक्ष वेधून घेतात. सोंगल काकांचा विनोदी प्रवेश, आजोबांच्या विनोदी रुबाब, चिन्नाची भोळी आई, साऱ्या जगाचे टेन्शन घेणारे चिन्नाचे बाबा, चिन्नाची खट्याळ ताई, चिन्नाची संस्कारी आणि नवऱ्याची बाजू घेणारी पत्नी, चिन्नाचा लालसू, चिन्नाचा बोगस डॉक्टर मामा, संपूर्ण नाटकभर हा चिन्ना का बरं असा असा वाटणारा खुद्द चिन्ना आणि चिन्नाचा तळीराम रूपी मित्र, असे सुंदर पात्र फक्त दोनच घरांच्या गावात बघायला मिळणं हे फार दुर्मिळ आहे. शेवटी म्हटलं तर तुमचं सर्वच काही भारी आहे. तुमच्याबद्दल प्रशंसा करायला गेलं तर शब्द अपुरे पडतील, लिहायला गेलो तर शाई आणि पान कमी पडतील आणि सांगायला निघालो तर लोकंसुद्धा कमी पडतील. असे बहुआयामी व्यक्तिमत्व म्हणजे आमचे सदानंद सर. जॅक स्पॅरो साकारणारा जॉनी डेप, टोनी स्टार्क साकारणारा रॉबर्ट डाउनी ज्युनियर ही मंडळी जशी सर्व श्रोत्यांना सोडून निघून गेली, तसंच तुमचे लेखणी आम्हाला कधीच सोडून जाऊ नये, म्हणजेच तुमचे लिखाण कधी बंद होऊ नये हीच इच्छा. आम्ही तुमच्या प्रत्येक कलाकृतीबद्दल खूप खूप आभारी आहोत. तुमची कलाकृती म्हणजे समाजाचा स्वच्छ डाग नसलेला आरसा आहे. तुम्ही आणि तुमचं नाट्यमंडळ नेहमी निरोगी आणि बळकट राहो व नाटकांद्वारे असंच समाज प्रबोधन करीत राहोत हीच सदिच्छा. मी नास्तिक असून सुद्धा ईश्वरचरणी हीच प्रार्थना करेन. तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. Your fan Saurabh. Directed and produced by Shivshankar and Uttara Kore. Thank you.